अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो, एकशे पंचावन्न रुपये क्विंटल कोबी. गावठी गावठी आहे ना भाऊ हे? याला गावठीचे हिचे हाल आहेत, गावठीचे हाल आहेत. <laughs> एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. अशा प्रकारचे गाजराचे आजचे आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे बाजारभाव झालेले आठशे रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत क्विंटल. गाजर आठशे ते हजार रुपयापर्यंत क्विंटल. दादू, काय आणलं होतं आज? किती कट्टे आणले?
नऊ.
नऊ. काय भाव दिला आज?
आज
दहा कट्टे झाले, दहा नऊ कुठं.
एक मिनिट दादा, कुठला बरं काय भाव दिला?
आज आठशे.
आठशे. ओके, आठशे गेलं म्हणते तू, बरोबर ना?
हो हो हो.
कुठले बरं गाव सांग.
मानोरी,
मानोरी, तालुका,
तालुका सिन्नर, नाशिक.
जिल्हा? किती वर्गात जातोस?
चौथी.
चौथीला आहेस. ओके. आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट लालिमा व्हेरायटी.
या भैया प्रदीप सानप सर, प्रदीप सानप. हा.
तुझं नाव का? तुझ्या नावावर <laughs> चांगलं आहे, प्रदीप सानप. हे साडेसहाशेवालं कुठं आहे
हो, साडेसहाशे रुपयाची वाका गेले. इथं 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 गेले हे.
ते का हे शिवलेलं? ठीक.
हो, या इथं साडेसहाशे.
जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत झाले?
आज कमीत कमी ते अकराशे पर्यंत मार्केट झाले.
ठीक आहे, धन्यवाद. हा,
हो.
एकतीसशे रुपये क्विंटल. लेबल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. वालची आवक पाहू शकता मित्रांनो. दादा, किती माल आणला होता आज? किती तोडा या?
पाचवा सहावा.
पाचवा पाचवा सहावा. पस्तीसशे रुपये क्विंटल. धन्यवाद हा भाऊ. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं, तालुका? धन्यवाद. पस्तीसशे रुपये क्विंटल. छत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल दर.
एकतीसशे, साडे एकतीसशे, बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, साडे बत्तीसशे,
छत्तीसशे. हा तुमचा एकच आहे का? अच्छा. दादा, कुठले गाव कोणतं आपलं? कुठं आले? धन धन्यवाद. हा, तीसशे रुपये क्विंटल.
सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीसशे पंचावन्न, चौतीस, साठ.
आज पुढे आहे ना, तेवढा डायरेक्ट माणसं नाही भेटणार ना.
माऊली, किती तोडा या? किती पोते आणले आज? किती पोते आणले होते? काय भाव गेला आहे का लेबल बघून? एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका हं? सटाणा. चाळीसशे पन्नास,
सतरा.
चार हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
सतरा सतरा, तीन हजार, तीन हजार, तीन हजार एकतीस.
जसा माल तसा भाव का हो? बघू एकदा. बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. दादा, किती तोडा या?
आता सहावा सातवा आहे.
कुठपर्यंत बाजारभाव झाले आज?
आज पंचेचाळीस पर्यंत झाले ना.
आणि कमीत कमी?
बेचाळीस ते पंचेचाळीस.
सरासरी भाव?
पंचेचाळीस पर्यंत.
सर चांगला आहे.
पंचेचाळीसशे चाळीस.
धन्यवाद. बेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. अशा प्रकारचा सत्तेचाळीसशे रुपये क्विंटल. माऊली, तुमचं आहे?
हा.
एकदम भारी भाव भेटला.
पाच हजार गेलं, आता कमी केलं, काय करायचं?
पण पूर्ण मार्केटमध्ये एक नंबर भाव आहे पूर्ण. चांगलं. सत्तेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा एक नंबर माल मित्रांनो पाहू शकता. तीन हजार नऊशे पंचावन्न.
कटर आहे का तुमच्याकडे?
ते त्याच्याकडे ते गुगल लावेल.
माऊली, एक नंबर माल आहे हा.
लाईन लागेल याला शिवाय.
कुठलं गाव कोणतं आपलं? गाव कुठं आले? धन्यवाद हा. एकोणचाळीसशे किती? पंचावन्न. धन्यवाद. एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाण. ते एकोणतीस गेला का? दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. याच्यावरती पण माऊली भाव आहे का कुरमुऱ्याचा? कुरमुऱ्याचा एकोणतीस गेला तुमचा थोडा. एकोणतीसशे रुपये क्विंटल. धन्यवाद हा दादा. पस्तीसशे पन्नास रुपये कुरमुरा आहे ना भाऊ? हे का? पस्तीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कुरमुरा वाण. साडे पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल कुरमुरा वाण. काय भाव गेला?
तेवीस रुपये.
तेवीस. थोडं बघू का? हा जरा असा माल आहे. तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद हा दादा. तेवीसशे. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल.
हां, पण नाव नाही सांगू राहिले तुम्ही. तेहतीसशे रुपये क्विंटल असं धरा. तेहतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कोण गेला का?
असं का? चार हजार सहाशे दहा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लेबल पाहू शकता. हो, कोणती व्हेरायटी हो तुमची आहे का?
हो, याचा फोटो घ्या. हो, याचा घ्या, याचा.
नमस्कार. कोणती व्हेरायटी काका तुमचा आहे का? मोरलेडा कावेरीचा. सेहेचाळीसशे दहा रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अक अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. अकराशे रुपये शेकडा, अकराशे रुपये शेकडा मेथी.
चायना आणायची, चायना कोणती भाजी गेली म्हणतो?
भार आहे एकदम पाणी.
सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सोळा सोळाशे रुपये शेकडा, सोळाशे सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी.
हा, थोडं नाही मोकळं करू.
माऊली काय भाव गेली? एकोणीस एकोणीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी एकोणीसशे पाच रुपये शेकडा. मेथी एक किलो प्लस चुडी आहे, एकोणीसशे पाच रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, दोन हजार रुपये शेकडा, शेकडा दोन हजार रुपये शेकडा, दोन हजार रुपये शेकडा शेपू, दोन हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, बत्तीसशे रुपये शेकडा, तीन हजार दोनशे रुपये शेकडा शेपू, बत्तीसशे रुपये शेकडा शेपू. बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बावीसशे रुपये शेकडा.
हे आलं का रे?
बावीस बावीस
हे बलराम.
माझ्याकडं नाही. बावीसशे लहान जोडी आहे, बावीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मोठी जोडी केली बत्तीसशे रुपये शेकडा, बत्तीसशे रुपये शेकडा, बत्तीसशे. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, पंचवीसशे पंचवीस रुपये शेकडा. जास्त वाढलेली कोथिंबीर आहे, ते चांगला भाव गेला, पंचवीसशे पंचवीस रुपये शेकडा, एक किलो प्लस चोरी आहे.
तो जेव्हा हजार बाराशे म्हणा असा खालून पायांना
अशा प्रकारची रामशेज कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, माती लागलेली आहे म्हणून थोडा कमी भाव गेली. बत्तीसशे वीस रुपये शेकडा, बत्तीसशे वीस रुपये शेकडा.
तेहतीस
अशा प्रकारची रामशेज कोथिंबीर पाहू शकता,
किती गेली?
बत्तीसशे वीस रुपये शेकडा. एक किलो प्लस जोडी आहे रामशेज कोथिंबीर,
तीनशे तीनशे दोनशे शंभर.
बत्तीसशे वीस.
अरे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर या. सुरेला सुरे.
अशा प्रकारची रामशेज कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गेलेली चार हजार रुपये शेकडा. रामशेज कोथिंबीर चार हजार रुपये शेकडा, एक किलो प्लस जोडी आहे. रामशेज कोथिंबीर चार हजार रुपये शेकडा. पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे पाच रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर पंचेचाळीसशे पाच रुपये शेकडा. मेथी कोथिंबीर.